आणि आता या क्षणाची एक ब्रेकिंग न्यूज, मोदींनी आज सैनिकांची भेट घेतलेली आहे. अदमपूर एअरबेसवरती पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहेत ते दाखल झालेले होते आणि यावेळेस वायुदलाच्या शूर सैनिकांची भेट जी आहे ती यावेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली असल्याचं बघायला मिळतंय. त्या दरम्यानचे त्यांचे काही दृश्य, काही फोटोग्राफ्स देखील समोर आलेले आहेत, ज्यामध्ये आपण बघू शकतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या सर्व सैनिकांसोबत आहेत आणि त्यांच्यासोबत जवानांसोबत त्यांनी संवाद सुद्धा साधला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. अधिकची अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप देत आहेत. प्रमोद, अदमपूर एअरबेसवरती शूर अशा वायुसेनेच्या सर्व जवानांची भेट मोदींनी घेतली असल्याचं कळतंय. काय नेमकं आज घडलं, सविस्तर.
जर आज सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पंजाबमधील आदमपूर या ठिकाणी गेलेले होते आणि त्या ठिकाणी आदमपूरच्या एअरबेसेसवर एअरबेसवरती जे जवान आहेत वायुसेनेचे त्यांच्यासोबत मोदींनी संवाद साधलेला आहे. जे दृश्य समोर आलेले आहेत त्या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो कशा पद्धतीने सगळे जवान यांच्यासोबत मोदींनी फोटो देखील काढल्याचं आपल्याला बघायला मिळते. ज्या पद्धतीनं वायुसेनेकडनं ऑपरेशन सिंदूर जे आहे ते यशस्वीपणे राबवले गेले. खरं तर तिन्ही दलांच्या माध्यमातून ऑपरेशन सिंदूर यशस्वीपणे राबवलं गेलेलं होतं, पण त्यामध्ये वायुसेनेचा वाटा जो आहे तो खूप मोठा असल्याचं आपल्याला बघायला मिळालं होतं. कारण थेट पाकिस्तानमध्ये घुसून दहशतवाद्यांचे नऊ स्थळं जे होते ते वायुसेनेनं उद्ध्वस्त केलेले होते, म्हणून वायुसेनेचा खूप मोठा वाटा असल्याचं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. आणि त्यात सगळ्या वायुसेनेच्या जवानांसोबत पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांना भेटले, त्यांच्यासोबत संवाद साधला.
हम्म
ही सकाळी साधारणतः सकाळी पंतप्रधानांची ही पंजाबमध्ये भेट झालेली होती आणि जवानांचं म्हणणं काय आहे ते पंतप्रधानांनी ऐकून घेतलं. सोबतच कौतुक देखील या ठिकाणी सगळ्या जवानांचं पंतप्रधान यांच्याकडनं केलं गेल्याचं आपल्याला बघायला मिळालं.
निश्चितच प्रमोद, खरं तर ही जी ऑपरेशन सिंदूर मोहीम राबवण्यात आलेली आहे त्यामध्ये जवानांनीच सर्व प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांच्यामुळेच आज देश सुरक्षित आहे. धन्यवाद दिलेल्या या सर्व अपडेटसाठी.